Update India TV, हर खबर सच्चाई की ओर।
राळेगाव शासकीय विश्रामगृहात अशोक मेश्राम यांची पत्रकार परिषद संपन्न. आजी माजी आमदार राळेगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करण्यात अपयशी अशोक मारुती मेश्राम भावी उमेदवार. दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी शासकीय विश्रामगृहात अशोक मेश्राम यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेला राळेगाव तालुक्यातील सर्व वृत्तपत्रे प्रतिनिधी व मीडिया उपस्थित होती. सर्वप्रथम अशोक मारुती मेश्राम यांनी पत्रकार बांधवांना आपला परिचय करून देऊन व विधानसभा निवडणुका अनुषंगाने आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर पत्रकार बंधूंनी आपला परिचय करून दिला व प्रश्नोत्तराच्या संवादाला सुरुवात झाली. अशोक भाऊ मेश्राम यांनी पत्रकार बंधूच्या प्रश्नाला उत्तर देताना आपली भूमिका स्पष्ट केली. गेल्या 10 वर्षापासून हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाकडे आहे व त्याचे नेतृत्व आमदार अशोक उईके हे करत आहेत. हा मतदारसंघ जर काँग्रेसकडे खेचून आणायचा असेल तर ते धनुष्य मी पेलण्यासाठी समर्थ आहे. काँग्रेसचा हा बालेकिल्ला फक्त आणि फक्त येथील जनप्रतिनिधींनी शून्य विकास केल्यामुळे विरोधकाकडे गेला. पण माझ्यासारख्या नवीन उमेदवाराला काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी संधी दिल्यास मी नक्कीच त्या विश्वासास पात्र ठरेन, अशीही ग्वाही दिली. मला कोणावरही टीका करायची नाही, परंतु या मतदारसंघात निवडून आलेल्या उमेदवाराने आदिवासी व गोरगरीब जनतेसाठी काय केले हे तरी सांगावे किंवा रोजगाराभिमुख उद्योग आणला का, बेरोजगार तरुणांना रोजगार दिला का हे तरी सांगावे. राळेगाव मतदारसंघ असताना सुद्धा जिल्हा ठिकाणी राहणे व जनतेला वाऱ्यावर सोडणे कितपत योग्य आहे? मी स्वतः तर राळेगावला आपली कर्मभूमी मानून इथे 24 तास मतदारसंघात जनतेची सेवा करण्यासाठी उपलब्ध आहे. मला कोणत्याही क्षणी फोन करा. मी माझ्या जनतेचे समाधान करण्यास अपयशी ठरलो तर जनतेने माझा विचार करू नये. मी फक्त आणि फक्त जनतेची सेवा करण्यासाठी या मतदारसंघात आपली उमेदवारी दाखल केली आहे. मला राजकारणातून भ्रष्टाचार करून पैसा कमवायचा नाही. जगण्यापुरते पेन्शन मला सरकार देत आहे, असे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पत्रकार बंधूंना सांगितले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.